नमस्कार मित्रांनो, CSC व्हिलनसाठी महत्त्वाचे अपडेट आहे. तर CSC सफर या पोर्टलच्या माध्यमातून इथे रजिस्ट्रेशन करून तुम्ही विविध प्रकारचे तिकीट बुक करू शकता, जसे की रेल्वे असेल, फ्लाईट बुकिंग असेल, बस बुकिंग असेल. तसेच त्यावरती तुम्हाला कमिशनसुद्धा मिळणार आहे. तर यासाठी रजिस्ट्रेशन कसं करायचं आणि त्यानंतर तिकीट बुक कशी करायची याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओ सुरू करूया. CSC log in केल्यानंतर या ठिकाणी पाहू शकता न्यूमध्ये cscsafar.in यावरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर CSC सफरचं पोर्टल ओपन होईल. या पोर्टलमध्ये या ठिकाणी CSC सफरमध्ये कोणकोणत्या कंपनीसोबत टायअप झालेला आहे ते तुम्ही इथे पाहू शकता. आता या ठिकाणी जसं की खाली IRCTC आहे, रेड बस आहे, अशा विविध कंपन्या आहेत त्याच्यामध्ये. त्यानंतर होमपेजवरती इथे अबाउट असमध्ये क्लिक जर केलं तर अबाउट असमध्ये जी काही CSC सफर आहे त्या संदर्भातली जी काही माहिती आहे, कॉमन सर्व्हिसेस सेंटर, त्यानंतर त्याची माहिती वाचू शकतो. CSC SPV काय आहे, SPV सफर अबाउटमध्ये या पोर्टल संदर्भात माहिती दिलेली आहे. ही माहिती तुम्ही वाचून घेऊ शकता. त्यानंतर अवर सर्व्हिसेसमध्ये जर आले तर तुम्हाला इथे train, flight mode, flight, bus, hotel, tax services, forex cards आणि टूर अँड ट्रॅव्हल अशा पद्धतीच्या सर्व्हिसेस दिलेल्या आहेत. तर आता ट्रेनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला अगोदर फर्स्ट टाईम असाल तर तुम्हाला रजिस्ट्रेशन करणं गरजेचं आहे. रजिस्ट्रेशनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला रजिस्ट्रेशन करताना काय काय गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे, काय गोष्टी करायच्या नाही, कोणत्या करायच्या आहेत ते तुम्हाला इथे वाचायचं आहे. तर या ठिकाणी संपूर्ण माहिती वाचायची आहे, नंतर तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे. नवीन रजिस्ट्रेशन करण्यासाठी न्यू रजिस्ट्रेशनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर email ID, mobile number टाकायचा आहे. करेक्शन करायचं असेल तर document update, document upload link आहे, स्टेटस ऑफ ॲप्लिकेशन असेल, मोबाईल ईमेल अपडेट, त्यानंतर डाउनलोड सर्टिफिकेट, अशा पद्धतीच्या सर्व्हिसेस आहेत. यामधून तुम्ही या प्रोसेस तुम्हाला फॉलो करायची आहेत. प्रोसेस आहे रजिस्ट्रेशन प्रोसेस, डॉक्युमेंट अपलोड, त्यानंतर how to log in कसं करायचं, त्यानंतर यामध्ये पॅन कार्ड असेल, त्यानंतर प्रोफाईल कशी कंप्लीट करायची, त्यानंतर सस्पेंडेड CSC ID update आणि त्यानंतर ट्रेनिंग व्हिडिओ आहे. व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही मदत घेऊ शकता. तसेच शेवटी PPTसुद्धा दिलेली आहे. या PPTवरती क्लिक करून PPT download होऊन जाईल, त्याची तुम्ही मदत घेऊ शकता. त्यानंतर डॉक्युमेंट अपलोड करायचे असेल तर अपलोड डॉक्युमेंटवरती क्लिक करून ते पॅन कार्ड अपलोड करू शकता. तर याच्यामध्ये काही अडचणी असेल तर तुम्ही याची मदत घेऊ शकता PPT आणि व्हिडिओची. न्यू रजिस्ट्रेशन करण्यासाठी न्यू रजिस्ट्रेशन इथे लेफ्ट साईडला ऑप्शन आहे, तिथे क्लिक करायचं आहे. तिथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला पुढची प्रोसेस करायची आहे. तर आता या ठिकाणी सर्व माहिती वाचल्यानंतर तुम्हाला न्यू रजिस्ट्रेशनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर रजिस्ट्रेशन केला, न्यू रजिस्ट्रेशनवरती क्लिक केल्यानंतर email ID, mobile number, PAN card number दाखवेल. त्यानंतर प्रोसीड करायचं आहे. तर आता इथे पाहू शकता, dear VL you have apply fill IRCTC agent registration form. तर मी अगोदर भरलेला आहे, त्याच्यामुळं असा मेसेज आलेला आहे. तुम्हालासुद्धा असा मेसेज आला असेल तर तुमचा फॉर्म कंप्लीट झालेला आहे. जर नसेल आला तर तुम्हाला पुढची प्रोसेस करायची आहे. याच्यामध्ये हेल्पसुद्धा आहे. त्यानंतर फॉर्म भरल्यानंतर स्टेटस ऑफ ॲप्लिकेशनमध्ये यायचं आहे सर्व्हिसेसमधून आणि इथे तुमचा CSC ID दाखवेल, मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि या ठिकाणी सर्च करायचं. सर्च केल्यानंतर तुमचं एजंट कोड जर जनरेट झाला असेल तर आता माझं झालेलं आहे, तर तुमचं जे काही आहे ते रजिस्ट्रेशन झालेलं आहे कंप्लीट. त्यानंतर सर्टिफिकेट डाउनलोड करण्यासाठी डाउनलोड सर्टिफिकेट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तसेच तुम्ही टोटल रजिस्ट्रेशनसुद्धा इथे तुम्ही पाहू शकता. डाउनलोड रजिस्ट्रेशनवरती क्लिक केल्यानंतर सर्टिफिकेट तुमचं डिटेल दाखवेल आणि एक OTP येईल मोबाईलवरती, तो OTP टाकून प्रोसीड करायचा आहे. त्यानंतर तुमचं सर्टिफिकेट जे आहे ते तयार झालेलं आहे, याची तुम्ही प्रिंट काढून तुमच्या शॉपमध्ये लावूसुद्धा शकता. तर हे एजंटचं सर्टिफिकेट आहे. त्यानंतर आता तुम्हाला इथे ट्रेन बुकिंग करायचं असेल तर ट्रेनवरती यायचं आहे आवर सर्व्हिसेसमध्ये. त्यानंतर रजिस्ट्रेशन झालं आपलं, आता बुकिंगवरती क्लिक करायचं आहे. तर आता बुकिंगवरती केल्यानंतर पाहू शकता, तर आता लॉग इन करायचं आहे आपल्याला. लॉग इन करा म्हणत आहे, त्याच्यामुळे मी इथे लॉग इन करतो. लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. CSC ID password टाकून तुम्हाला लॉग इन करून घ्यायचं आहे. लॉग इन केल्यानंतर तुम्ही पाहू शकता तुमची ID दाखवेल, एजंट ID दाखवेल. त्यानंतर अवर सर्व्हिसेसमध्ये यायचं आहे आणि ट्रेनमध्ये येऊन बुकिंगवरती क्लिक करायचं आहे. आता पाहू शकता welcome to CSC railway बुकिंगमध्ये आलेले आहात. इथे तुम्हाला कुठून कुठे जायचं आहे ते तुम्हाला इथे जे काही जंक्शन असेल किंवा रेल्वेचं जे काही स्टेशन असेल ते तुम्हाला इथे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर आता एक्झाम्पल म्हणून मी इथे अकोलातून नागपूर टाकतो. त्यानंतर कोणत्या डेटला आपल्याला तिकीट पाहिजे ती डेट इथून तुम्हाला निवडायची आहे. डेट निवडल्यानंतर कोणत्या क्लासचे आहेत किंवा ऑल क्लासेसमध्ये पाहू शकता आणि जनरल असेल तर ते. त्यानंतर फाईंड ट्रेनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्यासमोर अशा ट्रेन अवेलेबल होतील, त्याचे नावसुद्धा दाखवण्यात येईल, कोणत्या ट्रेन तुम्हाला हवी आहेत. त्यानंतर याच्यामध्ये जे काही रूट असेल ते रूटसुद्धा पाहू शकता. त्यानंतर कोणतं तिकीट पाहिजे तुम्हाला कॅटेगरी ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. जर तात्काळ कोटा असेल, लेडीजसाठी असेल ते सुद्धा सिनियर सिटीजनसाठी पाहू शकता. त्यानंतर कोणत्या क्लासचं सर्टिफिकेट पाहिजे, कोणत्या रूटनी जाणार आहे, जी ट्रेन तुम्ही निवडणार आहे ते रूटसुद्धा पाहू शकता. त्यानंतर ज्या ट्रेनचं तुम्हाला तिकीट बुक करायचं आहे तिथे क्लिक केल्यानंतर या ठिकाणी कोणत्या तिकीटचे कोणते रेट आहेत ते सुद्धा रेट तुम्ही इथे पाहू शकता. आता क्लिक केलेलं आहे मी, इथे पाहू शकता रेटसुद्धा दाखवेल, अवेलेबल असेल तर अवेलेबल दाखवेल. आणि त्यानंतर तुम्ही बुक नाववरती क्लिक करून तुमचं जे काही तिकीट आहे ते बुक करू शकता. त्याच्या खाली रेटसुद्धा दाखवण्यात आलेले आहेत. अशा पद्धतीने तुम्हाला जे काही रेल्वेचं तिकीट असेल ते तुम्ही या CSC सफर पोर्टलच्या माध्यमातून बुक करू शकता. त्यानंतर पुढे तुम्हाला बुक नाव केल्यानंतर कन्फर्मेशन करायचं आहे. त्यानंतर अशा पद्धतीने तुमचं जे काही तिकीट आहे ते बुकिंग होऊन जाईल. तिकीट बुक झाल्यानंतर तुम्हाला जे काही पेमेंट असेल ते पेमेंट करावं लागेल वॉलेटच्या माध्यमातून आणि जे काही कन्फर्मेशन आहे ते तिकीटचं होऊन जाईल. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे ट्रेन सर्च करून तुम्ही तुमचं जे काही तिकीट असेल ते बुक करू शकता या CSC सफर पोर्टलच्या माध्यमातून. तसेच त्यानंतर वरती हिस्ट्री नावाचा ऑप्शन आहे. हिस्ट्रीवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही हिस्ट्रीमध्ये कोणते तिकीट कॅन्सल झाले, आतापर्यंत किती तिकीट बुक केले संपूर्ण माहिती पाहू शकता. तसेच याच्यामध्ये फ्लाईट बुकिंगचं करायचं असेल तर फ्लाईट बुकिंगचं सुद्धा ऑप्शन आहे. इथे सुद्धा तुम्ही इथे फ्लाईट बुकिंगवरती क्लिक करून जे काही तुम्हाला तुमचं जे काही माहिती टाकून तुम्ही तुमचं बुकिंग तिकीट करू शकता. त्यानंतर मॅन्युअलसुद्धा आहे, काही अडचणी आली आहे तर त्याचं. त्यानंतर बस आहे, बस, त्यानंतर हॉटेल आहे, टॅक्स सर्व्हिसेस आहे. हॉटेलचं पाहायचं असेल तर हॉटेलचंसुद्धा तिकीट बुक करू शकता.
तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही विविध प्रकारचे जे काही तिकीट्स असेल ते बुक करू शकता. त्याच्यानंतर खाली सर्वात इथे फॉरेक्स कार्ड्स आहे, टॅक्स सर्व्हिसेस आणि टूर अँड ट्रॅव्हल्स पॅकेजेस अशा पद्धतीचे एवढे याच्यामध्ये ऑप्शन आहेत. एवढे प्रकारचे तुम्ही तिकीट जे आहेत या पोर्टलच्या माध्यमातून बुक करू शकता. तसेच कमर्शियलसाठी करायचं असेल तर ट्रेन, फ्लाईट, बस कमर्शियलसाठी सुद्धा करू शकता. आणि हिस्ट्रीचं ऑप्शन आहे, त्यानंतर हिस्ट्रीमध्ये तुम्ही माहिती पाहू शकता. तर अशा पद्धतीने मित्रांनो एकंदरीत ही माहिती आहे. तर तुम्हालासुद्धा या CSCच्या माध्यमातून जर तिकीट बुकिंगचं एजंटचं जे काही आहे रजिस्ट्रेशन करायचं असेल तर अशा पद्धतीने करू शकता आणि कमिशनसुद्धा मिळवू शकता. ही माहिती उपयुक्त वाटल्यास आपल्या मित्रांना नक्की शेअर करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.